आजकाल कोण कोणाला कशी धमकी देईल हे नेमकेपणानं सांगता येत नाही. आता आम्ही तुम्हाला नेमकं काय झालं ते सांगतो. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नावानं पुण्यातल्या एका बड्या बांधकाम व्यावसायिकाला धमकी देण्यात आली. यासाठी अजित पवार यांच्या मोबाईल क्रमांकाचा वापर करण्यात आला. बांधकाम व्यावसायिकाच्याकडे 20 लाख रुपयांची खंडणी मागितल्याची तक्रार पोलिसांना मिळाली. या प्रकरणी पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं तपास केला आणि 6 जणांना अटक केली. गेल्या 10 दिवसांपासून धमकीचा हा प्रकार सुरू होता. एका ॲपच्या माध्यमातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मोबाईल क्रमांकाचा वापर केला गेला आणि त्या मोबाईल क्रमांकावरून फोन येतोय असं भासवत त्या बिल्डरला फोन केला गेला. फोन करून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा PA Chaube बोलतोय असं सांगण्यात आलं आणि पैशांची मागणी करण्यात आली. अजित पवार यांचा मोबाईल नंबर वापरून पुण्यातल्या बड्या बांधकाम व्यावसायिकाला फोन करून त्याच्याकडे 20 लाखाची खंडणी मागितली. या प्रकरणी गुन्हे शाखेनं 6 जणांना अटक केली. आरोपी fake call ॲपद्वारे अजित पवार यांचा मोबाईल क्रमांक वापरून वेगवेगळ्या लोकांना फोन करत होते.
आणि सापळामध्ये त्यांच्याकडून ते 2 लाख रुपये घेताना आपण 3 आरोपीला ऑन the spot arrest केले. नंतर 3 आणखी आरोपीला अरेस्ट केलेले आहे. एकूण 6 आरोपींना आपण हे एक्स्टॉर्शनच्या केसमध्ये अटक केलेले आहेत. मोडस ऑपरेंडी असं होती की गुगल प्लेवर जाऊन ते fake call ॲप डाउनलोड केला होता आणि त्याप्रमाणे ते आपला स्वतःचे ID hide करून दुसऱ्याच्या नावावर फोन करण्याचे, त्याचे आवाज काढून करण्याचे हे प्रकार होता. सध्या आम्हाला 10 दिवसाचे PCR भेटलेली आहेत, तपास चालू आहे. प्राथमिक माहिती अशी आहे की जे जे मेन आरोपी आहे त्याच्यावर आणखी 4 गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी एक अटेम्प्ट टू मर्डर, एक एक्स्टॉर्शन.
वळूयात पुढच्या आणखीन एका धक्कादायक बातमीकडे. अंधश्रद्धेच्या नावाखालती अनेकदा अघोरी प्रकार सर्रास घडतात. शहापूरमध्ये वेगळ्याच कारणासाठी अघोरी प्रकार करण्यात आला. शहापूर नगरपंचायत निवडणुकीमध्ये ही निवडणूक जिंकण्यासाठी काही अघोरी प्रकार केल्याचा व्हिडिओ आणि फोटो सध्या व्हायरल झालेत. यामध्ये शिवसेना आणि काँग्रेसच्या उमेदवारांचे कागदावर फोटो काढून आणि नावं लिहून यांना हरवा असा मजकूर लिहिलेले कागदाचे फोटो व्हायरल होत होते. या नगरपंचायत निवडणुकीमध्ये खरी लढत आहे ती शिवसेना आणि भाजपमध्ये. मात्र शिवसेनेसह काँग्रेसच्या उमेदवारांवर अघोरी प्रकार करण्यात येत असल्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
आमचा ह्या जादूटोण्यावर, अंधश्रद्धेवर काही विश्वास नाही. आमचा ठाम विश्वास आमच्या जनतेवर आहे, आमच्या लोकांवर आहे, आमच्या मतदारांवर आहे. त्यांचा कौल आमच्याबरोबर आहे. त्यामुळे चारी उमेदवार शिवसेने निवडून येतील. म्हणून हे चाललेले प्रकार जे असतील ते त्यांचा लखलाभ हो, आमचा त्यावर विश्वास नाही. आमचा विश्वास जनतेवर आहे आणि आमचे चारी उमेदवार निवडून आलेले आहेत. काही गरज नाही आम्हाला तक्रार दाखल करायची. एवढे आम्ही अंधश्रद्धा नाही आहेत. ज्याने ज्यांचे प्रयत्न करतील ते करावे. आमचा विश्वास जनतेवर आहे, जनतेचा कौल आमच्याबरोबर आहे, आमच्या कामावर विश्वास आहे.
दरम्यान या नगरपंचायत निवडणुकीत शिवसेना 4, भाजप 4, राष्ट्रवादी काँग्रेस 1 आणि काँग्रेस 1 असे 10 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या प्रकरणी शिवसेनेनं कोणतीही तक्रार दिलेली नाही, पण हे प्रकरण आता अधिक मोठं होणार असं दिसतंय. या अघोरी कृत्याचा व्हिडिओ, फोटो व्हायरल झाल्यामुळे विविध प्रकारच्या चर्चांना उधाण आलंय. दरम्यान काँग्रेसनं सुद्धा या कृत्याचा निषेध केलाय.
शहापूर नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये काही काँग्रेसच्या आणि शिवसेनेच्या उमेदवारांच्यावर भानामती, काळी जादू करण्याचे प्रकार किंवा त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहेत. या संपूर्ण गोष्टीचा शहापूर तालुका काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो. मुळात पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टी कुठल्याही पद्धतीच्या होत नसतात, किंबहुना याला विरोध आहे. मात्र अशा गोष्टी जर कोणी करणार असेल आणि तो जो उमेदवार असेल, त्याचे नातेवाईक असतील किंवा अशा गोष्टींचं समर्थन करणारा जर कुठला पक्ष असेल तर या सगळ्यांचाच आम्ही शहापूर तालुका काँग्रेस पार्टीच्या वतीनं निषेध करतो.
या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊयात. रवी शिंदे आपले प्रतिनिधी, त्यांच्याकडनं आपण अधिक माहिती घेऊयात. पण काँग्रेसनं आणि शिवसेनेनं या सगळ्या प्रकाराचा निषेध केला आहे, तर पोलीसही आता या सगळ्या संदर्भात सतर्क झालेत आणि काही कारवाईची अपेक्षा आहे. रवी शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रवी, आता पोलीस कशी कारवाई करणार आहेत?
अच्छा, अतिशय धक्कादायक असा एक व्हिडिओ व्हायरल झाला, तसेच त्याचप्रमाणे फोटो पण. शहापूरमधील नगरपंचायतची निवडणूक आहे, 18 जानेवारी रोजी मतदान होणार आहे, त्याचीच लगबग सुरू असताना शहापूरमध्येच एका ठिकाणी जे शिवसेनेचे काही उमेदवार आणि काँग्रेसचा उमेदवार यांच्या फोटोवरती जादूटोणा केल्याचं व्हिडिओ आणि फोटोही व्हायरल होत आहेत. आणि याच प्रकरणी आज पोलीस कार्यालयामध्ये एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं ठरलं की कुठल्याही प्रकारे कुणालाही बाईट देऊ नका, कुठेही वाच्यता करू नका, असं तिथं ठरलं होतं, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे पंचायत नगरपंचायतमध्ये शिवसेनेचे 4 उमेदवार उभे आहेत, भाजपचे 4 उमेदवार आहे, राष्ट्रवादीचा एक आणि एक काँग्रेसचा उमेदवार, असे 10 उमेदवार 4 जागासाठी लढत आहे. मात्र त्यामध्ये शिवसेनेचेच उमेदवारांचे फोटो दिसत आहेत आणि एक काँग्रेसच्या नगरसेवकाचा म्हणजे उमेदवाराचा, त्यामुळे मोठा विषय तो व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे अधिक गंभीर स्वरूपाचं असं वातावरण निर्माण झालेलं आहे.
बर
मात्र अद्याप पोलिसांनी कुठलाही गुन्हा दाखल केलेला नाहीये. सध्या शासन सुद्धा आणि तसं कायदा सुद्धा झालेला आहे, तरीही त्याच्यावरती अंमलबजावणी होताना दिसत नाही, असा आरोपी काही नागरिक करत आहेत.
बर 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 रवी, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
आपण अधिक जाणून घेऊयात. मुक्ता दाभोलकर आपल्यासोबत आहेत, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्या. मुक्ता, हे असे प्रकार आता निवडणुकांच्या निमित्तानं सुद्धा ग्रामपंचायत स्तरावर पाहायला मिळाले.
खरं आहे हे निवडणुकीच्या वेळेला किंवा इतर वेळेलाही राजकीय विरोधकांना अशा प्रकारे काहीतरी त्यांचं बंधन करता येईल वगैरे असे शब्द त्याच्यासाठी वापरले जातात आणि ते शक्य होईल असं काही प्रकार केलेले दिसतात. तर हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की हे पूर्ण अंधश्रद्धेचे प्रकार आहेत आणि अशा प्रकारे जर का कुणाला लिंबू मिरची आणि काही प्रकारचे असे अघोरी प्रकार काही करून जर का आपल्या मनातलं इप्सित साध्य होऊ शकत असतं तर खूप सोपं झालं असतं आयुष्य आणि म्हणजे देशाच्या पोलीस खात्यापासून संरक्षणापर्यंत सगळे प्रश्न याच प्रकारे हँडल करता आले असते असं आम्ही नेहमी सांगतो. त्यामुळे खरं तर असं गोष्ट करून असं करून समाजामध्ये घबराट पसरवणं हा गुन्हा आहे जादूटोणा विरोधी कायद्याखाली. आणि ज्या प्रकारे हा प्रकार करतायत, कारण अनेकदा असं होतं की ही सुरुवात असू शकते आणि नंतर अधिक अघोरी गोष्टींकडे हे लोक जाऊ शकतात, कारण त्यांची स्वतःची अशी खरंच ठाम समजूत असू शकते की अशा गोष्टी केल्याने फलप्राप्ती होते.
बरोबर बरोबर होते, बरोबर.
तर ह्याच्यातूनच म्हणून ते वेळीच शोधून काढणं गरजेचं आहे.
त्यामुळे हो, अपेक्षा आहे की पोलीस या सगळ्या प्रकरणात लवकरात लवकर चौकशी करतील आणि कठोर कारवाई करतील. तुर्तास धन्यवाद या सगळ्या विश्लेषणाबद्दल. बातमी.